अशा तसं अशा बरोबर बरोबर बरोबर, ठीक आहे ठीक आहे. आणि वारे वा चढाई, काळी बनेल, वाघाची चड्डी. बघूया काय करतो तो आपल्या संघासाठी. जय भंसाजी. काळ्या बनेलवर लिहिलेला आहे, नंबर काय दिसून नाही राहिला. बघूया काय करतो तो. वारे वा हुल. आणि आपल्या पाठीशी परत हा 88 नंबरचा खिलाडी कोळी या संघाचा चढाई करतो तो बोरगाव या संघावर. बघूया काय करतो तो आपल्या संघासाठी. वा रे वा, लंबाला चखा बाणा याचा, टी शर्ट पण लांबीला घालून आहे. बघूया काय करते तो. काय झालं? काही नाही झालं म्हणते. आणि हा बोरगाव या संघाचा रेडर कर्णधार, बघूया काय करतो तो आपल्या संघासाठी. हात लावून गडी बंद करण्याच्या आटोक्यात प्रयत्नामध्ये.
रावल्या.
आणि कॉर्नर आणि कॉर्नर कॉर्नर आणि वारे वा बका, जबरदस्त हात मारून कॉर्नरला टच करून तो आव्हान करत आहे का मग मारतो म्हणून. आणि पाठीशी परत डोडाय
हम्म.
कोळी या संघाचा कर्णधार. आणि अशा तऱ्हेने रेडर आउट, 1 पॉइंट बोरगाव. डोडाय ऑब्जेक्शन घेऊ नका. आणि हा डोडाय आहे 9 नंबरचा खिलाडी, जबरदस्त दोन्ही बोटाला एकत्र बांधून बघूया काय करतो तो आपल्या संघासाठी. पाय मारून हात मारून जबरदस्त चढाई चालू आहे त्याची. बघू आता काय करतो तो. आणि आणि अशा तऱ्हेने 1 पॉइंट बोरगाव. आणि पुन्हा कोळी या संघाचा कर्णधार डीके मध्ये आला, डीके जबरदस्त चढाई आहे. 9 नंबरचा खेळाडू, बघूया काय करतो आपल्या संघासाठी. दोन्ही पाय असे इकडून तिकडं कॉर्नर टच करायचं आव्हान करतो तो सेंटरला बघून. अरे वा रे वा. आणि अशा तऱ्हेने अपयश पाठीशी परत. तिकडे दगड ठेवायचा. एकच नंबर चढाई आहे बोरगाव या संघाची कोळी या संघावर. बघूया काय करते तो. हुल लात मारायची देऊन. वारे वा चढाई, कॉर्नर टच करण्याचा आव्हान करते तो सेंटर टू कॉर्नर. आणि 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 पुन्हा कॉर्नर. आणि अशा तऱ्हेने आपल्या पाठीशी परत पुन्हा 88.
जबरदस्त लंबा लचक, अमिताभ बच्चनची हाईट 2 इंचानं फक्त लहान आहे हाईट त्याची. बघूया काय करतो तो आपल्या संघासाठी. बोरगाव या संघावर चढाई करत आहे तो. Corner to corner to corner to corner to व कॉर्नरच्या बाजूला जबरदस्त आमच्या वर आले आणि अशा तऱ्हेने रेडर आउट, 1 पॉइंट बोरगाव. आणि हा बोरगाव या संघाचा कर्णधार चढाई करतो त्या कोळी या संघावर. बघूया काय करतो तो आपल्या संघासाठी. बिलकुल कॉर्नर टू कॉर्नर 4च्या डिफेंड मध्ये जबरदस्त चढाई आहे त्याची, धावपळ खूपच आहे, कोलांड्या खाऊ राहिला. बघू काय करतो तो आपल्या संघासाठी. जबरदस्त त्याची चढाई आहे आणि अपयश पाठीशी परत. आणि हा कोळी या संघाचा कर्णधार चढाई करतो या बोरगाव या संघावर. बघूया काय करतो तो आपल्या संघासाठी. कॉर्नर टू कॉर्नर बॅक देतो आपल्यासाठी, मला पकडा म्हणून. आणि पुन्हा कॉर्नर. हाफ टाइम साठी शेवटचे 5 मिनिट आणि डिवाइड आहे बोरगाव 9 नंबरचा हा खिलाडी. बघूया काय करतो तो आपल्या संघासाठी. कॉर्नर टू कॉर्नर 4च्या डिफेंड मध्ये. हा पंचाचा निर्णय अंतिम राहील. 1 पॉइंट बोरगाव, 1 पॉइंट बोरगाव. आणि पुन्हा कोळी या संघाचा कर्णधार डायरेक्ट टच मारून बोरगाव या संघाला आवाहन करतोय की मी मारतो तुला म्हणून. आणि जबरदस्त त्याची धावपळ चालू आहे. वा रे वा, कॉर्नर टू कॉर्नर अशा तऱ्हेने आरामसे, अशा तऱ्हेने 1 पॉइंट बोरगाव. आणि बोरगाव या संघाचा शेंद्री टी शर्ट 2च्या डिबेट मध्ये सुपर टॅकल आहे याच्यासाठी. बघू काय करतो तो आपल्या डायरेक्ट टच करण्याचं आव्हान आहे. बघूया काय करतो तो आपल्या संघासाठी. वारे वा, डायरेक्टच हात मारून गडी बाद करण्याचा आटोक्यात प्रयत्नामध्ये आणि तिकडून मागून इशारा चालू आहे. हाफ टाइम साठी शेवटचे 4 मिनिट आणि खरं आपल्यासाठी काहीतरी, तुमच्यावर खूप भरोसा आहे माझा. वा रे वा, अरे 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 अरे. आणि हा बोरगाव या संघाचा मुंगसाजी, जय मुंगसाजी. अशा तऱ्हेने बोरगाव हा 4 गुण, 4 गुण आला. आणि कोळी संघाचा हा कर्णधार बघूया काय करतो आपल्या संघासाठी. चढाई करतो तो बोरगाव या संघावर. बघूया, अरे वा वा वा, आणि एक गुण कोळी, जबरदस्त. आता खाता उघडलं भाऊ ना, 3 मिनिट राहिले होते तेव्हा हाफ टाइम साठी. बघू आता काय करतो तो, आता किती मोठी फिल्डिंग लावते ते बघूया. जबरदस्त 9 नंबरची चढाई आहे ते कोळी या संघावर. वारे चढाई, कॉर्नर क्लासवरच कॉर्नर टू आणि अपयश पाठीशी परत. पुन्हा कोळी या संघाचा कर्णधार 45 नंबर. बघूया काय करतो तो आपल्यासाठी, काहीतरी करावंच लागते. जबरदस्त चढाई आहे त्याची आणि अशा तऱ्हेने 3 गुण कोळी, 3 गुण कोळी. पंचाचा निर्णय अंतिम राहील. 3 गुण कोळी. आम्हाला काही घेणं देणं नाही, जो पंच सांगाल तेच आम्ही, आम्हाला काय गावात ठेवायचं नाही, बरोबर आहे ना? जो जीतेगा वही सिकंदर. 2 मिनिट राहिलेला आहे हाफ टाइम साठी. जबरदस्त चढाई करतो कोळी या संघावर. कॉर्नर टू सेंटर, सेंटरला बघून पुन्हा कॉर्नरला धावपळ, पुन्हा पुन्हा कॉर्नर टू सेंटर, हात मारून लहान मूर्ती झाली ना तर लाट टेकली असती त्याच्या आणि पाठीशी परत. जबरदस्त कोळी या संघाने खातं खोललेला आहे आणि 1 पॉइंट, जबरदस्त 1 पॉइंट कोळी. बोर्डारेट आहे. जबरदस्त टोंगळ्याचा वर चढवते तो, बघूया आपले किती स्कोर वर चढवते तो. आणि अशा तऱ्हेने 1 पॉइंट सांगत आहे, सांगत असाल हो, सांगत असाल. 1 पॉइंट बोरगाव. हाफ टाइम साठी शेवटचा 1 मिनिट. मागचे लोक बसा. आणि अशा तऱ्हेने तिकडे नदीकडे 2 सुपर टेकल 2 पॉइंट बोरगाव. आणि जबरदस्त चढाई करतो तो बोरगाव या संघाचा कर्णधार कोळी या संघावर. अरे वा, बघून दूर आहे तरी स्लिप मारतो. बघूया काय करतो तो आपल्या संघासाठी. जबरदस्त कॉर्नर टू कॉर्नर, बिलकुल बिलकुल. अरे वा, आणि अशा तऱ्हेने अपयश पाठीशी परत. हे हाफ टाइम साठी शेवटची एंट्री. मागचे लोक बसा आणि 99 88 याचे नंबर आहे. भवानी जय भवानी. जबरदस्त चढाई करतो तो, लंबा हात लंबे पाय. बघूया काय करतो तो आपल्या संघासाठी. जबरदस्त कॉर्नर मारायची तयारी आहे त्याची. बापरे, अशा तऱ्हेने raider out. 1 point Borgaon. Half time झाला.
चिखल चालले बस म्हणा.
पलीकडले लोक प्रार्थना आणि बस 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 बस. सुपर टॅकल 2 पॉइंट कोळी. Time off. हा भाऊ अशी करू नका, असे काम करता, इमानदारीचा खेळ आहे. एक मागून राहिलं बे पट्टो आपल्या मंडळाचे पट्टे. जबरदस्त चढाई त्याची, धावून क्लास मधून धावून कॉर्नरला टच करण्याचा इशारा आणि आपल्या पाठीशी परत 9 नंबरचा हा खेळाडू बोरगाव या संघाचा. बघूया काय करते तो आपल्या संघासाठी. वापस जायची तयारी, टाइमपास करत आहे, लोकांना काय गेम नाही दाखवत आहे. बघूया काय करते तो. झालं म्हणते, काल बी खेळला, हातपाय दुखत आहे त्याचे म्हणून उभाच आहे. आता जरासा हल्ला. बघूया काय करते तो आपल्या संघासाठी. 4च्या डिपेंड मध्ये जबरदस्त अशी चढाई करत आहे तो. वारे झाप मारून आणि आपल्या पाठीशी परत. फुल मार, फुल मार म्हणते, फुल मार म्हणते भाऊ, फुल मार म्हणते. मार कसा मारायचा होता असा जबरदस्त आरामशीर लात मारते तू जसा हवाई जहाज बसून आहे. वा रे वा, जबरदस्त कोळी या संघाचा 47 नंबरचा खेळाडू. बघूया काय करतो तो आपल्या संघासाठी. वारे हुल मारतोस म्हणते, पुन्हा जाते आणि टाइम अप. याच्यानंतर टाइम अप होणार नाही भाऊ. काही तक्रार असल्यास तुम्ही टाइम अप. 10 नंबरचा चड्डीचा प्लेअर आणि अशा तऱ्हेने 1 पॉइंट बोरगाव.
थर्ड रेड डायरेक्ट करो या बरो करना पड़ता, करना पड़ता, कुछ ना कुछ करना पड़ता. अरे वा रे वा, जबरदस्त त्याची चढाई, जबरदस्त तो कॉर्नरला टच करून मधातून आणि अशा तऱ्हेने रेडर आउट, 1 पॉइंट बोरगाव. आणि हा बोरगाव या संघाचा जबरदस्त चढाई करतो कोळी या संघावर. 2च्या डिपेंड मध्ये सुपर टॅकल आहे त्यासाठी. बघूया काय करते. खूपच उड्या मारून राहिला तो. ते म्हणते मला मारा, ते म्हणते माझ्याकडे या, मी मारतोस. बापरे, हात गडी हात लावून गडी बाद करण्याच्या आटोक्यात प्रयत्नामध्ये. वारे, एका पायानं डान्स करतो तो आणि लात मारून आणि अपयश पाठीशी परत. आणि हा बोगी प्लेअर 3-4 सावडून आणल्याशिवाय राहतच नाही. बघूया काय करतो तो आपल्या संघासाठी. शक्तीनं खूप महान दिसला आणि रेडर आउट, 1 पॉइंट बोरगाव. आणि हा बोरगाव या संघाचा आणि 3 गुण बोरगाव या संघाला 3 गुण भेट. आणि हा जबरदस्त कोळी या संघाचा सामना संपण्यासाठी शेवटचे 5 मिनिट. अशा तऱ्हेने उचललं. अरे झालं भकमदम राहते, तेवढा नाही राहत, तेवढा नाही राहत. बोरगाव 1 पॉइंट. जबरदस्त बोरगाव या संघाची चढाई आहे. याची क्लास बंद केलेली आहे. लात मारून तो गडी बाद करण्याचा, बघूया काय करतो तो. नाही झाला, नाही झाला म्हणते, बघूया काय म्हणते. अशा तऱ्हेने रेडर आउट, 1 पॉइंट. पंचाचा निर्णय अंतिम राहील, पंचाचा निर्णय अंतिम राहील. Raider out. कोळी 88 नंबरचा हा खेळाडू जबरदस्त, याचा जबरदस्त इकडे धावपळ करून आणि स्वतः रेडर बाद, 1 पॉइंट बोरगाव. आणि हा सामना संपण्यासाठी शेवटचे 4 मिनिट. अशा तऱ्हेने रेडर आउट, 1 पॉइंट कोळी. आणि हा डायरेक्ट टच करून डायरेक्ट मारण्याचा आहे आणि बस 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 बस. अशा तऱ्हेने 1 पॉइंट बोरगाव. आणि हा बोरगावचा हा खेळाडू जबरदस्त याची क्लास बंद केलेली आहे. बघूया काय करते तो, टाइमपास करते.
आणि 1 पॉइंट बोरगाव. आणि हा 9 नंबरचा खेळाडू कोळी या संघाचा डायरेक्ट तिकडे लांबी टच करतो म्हणते. बघूया काय करते तो, लात मारून स्लिप मारून आणि अपयश पाठीशी परत. सामना संपण्यासाठी शेवटचे 3 मिनिट. हे दोन्ही संघांनी या. अरे काय पाहता. आणि बोरगाव एक गोल जबरदस्त पकडलं होतं भावना. आणि हा कोळी या संघाचा 1 नंबरचा खेळाडू 6च्या डिफेंट मध्ये वारे त्याची चढाई, जबरदस्त चढाई, हसत चढाई करते. ए भाऊ तू उभा झाला होता. अशा तऱ्हेने 1 पॉइंट बोरगाव. बोरगाव हा संघ विन झालेला आहे.
आता आपल्याला सेमीफायनलचे सामने खेळवायचे आहे. अंपायर हे ग्राउंड आका आहे.
आता आपल्याला सेमीफायनलचे सामने खेळवायचे आहेत.